यांच्या मूर्तीची काल काही समाजकंटकाकडून विटंबना झाली. सदर घटना ही महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना म्हणता येईल. या भगवान बाबांनी सर्व समाजाला शांततेची शिकवण दिली. या समाजाला त्यांनी अज्ञानातून बाहेर काढला. अशा या श्री संत भगवान बाबांच्या मूर्तीशी समाजकंटकाने विटंबना केली. तर आज या नगर शहराच्या मूर्ती मार्केटच्या समोर सर्व समाज बांधवांनी एकत्रित येऊन रास्ता रोखून प्रशासनाला जाणीव करून दिली की या ठिकाणी ही जी घटना झालेली आहे, सदर समाजकंटकावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्याला तातडीने अटक झाली पाहिजे आणि यापुढे अशी घटना होऊ नये अशी आम्ही प्रशासनाकडे मागणी केली. आमचा समाज हा अतिशय शांतताप्रिय आहे, कुठल्याही घटनेमध्ये तो सहभागी नसतो आणि तरीही त्या मूर्तीची विटंबना का केली याची सखोल चौकशी व्हावी आणि यापुढे अशी घटना होऊ नये कारण समाज या गोष्टीमुळे दुखावला गेला आणि यापुढे अशी घटना होणार नाही याची प्रशासनाने काळजी घ्यावी अशी मी प्रशासनाला मागणी केलेली आहे आज. आणि आजचा हा रास्ता रोको आम्ही शांततेत केलेला आहे, परंतु येत्या 2 दिवसामध्ये प्रशासनाने त्याच्यावर योग्य पावलं न उचलल्यास, कडक कारवाई न केल्यास प्रशासनाला हा इशारा देण्यात येत आहे की यापुढे जे काही आंदोलनं किंवा या घटना होतील या प्रशासन पूर्णपणे जबाबदार राहील अशी मी प्रशासनाला मागणी केलेली आहे.